निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या 5 महिन्याच्या आतमध्ये घ्या, सुप्रीम कोर्टाचा मोठा मोठा आदेश. राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संदर्भात सुप्रीम कोर्टानं मोठा आदेश दिलाय. सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला 31 जानेवारी 2026 पर्यंत निवडणुका घेण्याचा आदेश दिला आहे. राज्य निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टात जानेवारी अखेरपर्यंत मुदतवाढ देण्याची मागणी केली होती. सुप्रीम कोर्टाने या दरम्यान 4 आठवड्यात लागणारा स्टाफ त्यांना द्या, नोव्हेंबर 2025 पर्यंत लागणाऱ्या सगळ्या EVM machines ह्या उपलब्ध करून द्या, असाही आदेश यावेळी सुप्रीम कोर्टानं दिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक प्रकरणी आज सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. यावेळी राज्य सरकारच्या वकिलांनी सुनावणीच्या सुरुवातीला सांगितलं होतं की 65,000 मशीन्स आहेत, 55,000 मशीन्स आणखी हवे आहेत. यावर याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी हा सगळा वेळ काढूपणा सुरू आहे असं सांगितलं. एवढा उशीर करण्याची काहीही गरज नव्हती, याचिकाकर्ते यांचं म्हणणं आहे. असंच करत राहिले तर निवडणुका 2026 पर्यंत पण हे करणार नाहीत, असा दावा याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी केला. यावर्षी निवडणुका होऊ शकल्या नाहीत कारण OBC आणि इतर प्रकरणं यांच्यामुळं राज्य सरकारकडून सांगण्यात आलं. कोर्टाने यावेळी आम्हाला 4 महिन्यात निवडणुका व्हाव्यात अशी अपेक्षा होती, आम्हाला वाटत होतं की या महिन्याच्या शेवटी निवडणुका होतील असंही कोर्टानं म्हटलं. आज प्रकरण सुनावणीसाठी आल्यावर राज्य सरकार अर्ज करतंय की आणखी निवडणुका पुढे ढकला, निवडणुका आणखी सूचीबद्ध झाल्या नाहीत, त्या व्हायला पाहिजे होत्या, अशी नाराजी कोर्टानं व्यक्त केली. महानगरपालिकेची प्रभाग रचना अद्याप सुरू आहे. कोर्ट आणखी वेळ मागतं की आमच्याकडं मशीन्स नाहीत, बोर्ड परीक्षा आहेत असे कारण देता येणार नाही. निवडणुकीसाठी माणसं नेमली नाही हे तिसरं कारण सांगितलं जातंय, अशी नाराजी देखील यावेळी कोर्टानं व्यक्त केली. बोर्डाच्या परीक्षेची कारणं देता पण त्या मार्च महिन्यामध्ये आहेत असंही कोर्टानं खडसावलं. राज्य सरकारकडून यावेळी 31 ऑक्टोबरपर्यंत प्रभाग रचना पूर्ण करू अशी ग्वाही देण्यात आली. कोर्टानं यावेळी निवडणुकीसाठी लागणारा स्टाफ आयोगाला द्या अशी सूचना दिली. 2 आठवड्यात चीफ सेक्रेटरी यांनी बाकी लोक सेक्रेटरी यांच्याशी बोलावं अशा सूचना देखील देण्यात आल्या. 4 आठवड्यात लागणारा स्टाफ आणि नोव्हेंबर 2025 पर्यंत लागणाऱ्या सगळ्या EVM machines द्या असा आदेश देखील सुप्रीम कोर्टानं दिला आहे. इतर मशीन्स इतर राज्यातून घेण्यासाठी ऑर्डर दिली आहे अशी माहिती यावेळी देण्यात आली. सुप्रीम कोर्टानं यावेळी 31 जानेवारी 2026 पर्यंत सगळ्या निवडणुका व्हायला पाहिजेत असा आदेशच राज्य सरकारला दिला आहे. आता या कोणत्या संस्थांमध्ये या निवडणुका होत आहेत? 29 महानगरपालिका आहे, यामध्ये विशेष म्हणजे मुंबई आणि पुणे महानगरपालिका देखील आहे. 290 नगरपरिषदा, 32 जिल्हा परिषदा आणि 335 पंचायत समित्या. याशिवाय 118 जिल्हा परिषदांच्या निवडणुकाही प्रलंबित आहेत. एकूण 2486 संस्था प्रभावित झाल्या होत्या. निवडणुकीत इतर आरक्षण कसं राहील यावर देखील लक्ष टाकूया. अनुसूचित जातींसाठी 13% जागा असणार आहेत. अनुसूचित जमातींसाठी 7% आरक्षित आहेत आणि महिलांसाठी 50% आरक्षण कायम राहील. एकूण आरक्षण 50%च्या मर्यादित राहील. ओबीसी आरक्षण तात्पुरते असून कोर्टाच्या अंतिम निर्णयानुसार बदलू शकतं. ओबीसी आरक्षणाबाबत कोर्टाचा निर्णय जो आहे, सुप्रीम कोर्टानं 6 मे 2025 रोजी ओबीसींसाठी 27% आरक्षण कायम ठेवण्यास मंजुरी दिली आहे. पण हे बंठिया आयोगाच्या अहवालापूर्वीचं आहे. 2021च्या निर्णयानुसार ओबीसी आरक्षण लागू करण्यासाठी तिहेरी चाचणी, अनुसूचित जाती जमातीप्रमाणेच मागासलेपण प्रमाण आणि 50% मर्यादा असेल. कोर्टानं बंठिया आयोगाच्या अहवालाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर अंतिम निर्णय येईपर्यंत निवडणुका होण्यास परवानगी दिली आहे. त्यामुळे आता निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय आणि जवळपास डिसेंबर अखेरपर्यंत या निवडणुका होऊन जातील. जिल्हा परिषदेची निवडणूक मात्र नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा डिसेंबरमध्ये होऊ शकतात अशी माहिती मिळत आहे. 3 टप्प्यात या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असं देखील बोललं जात आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.